शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने वास्तुदोष दूर होतात. जर तुम्हालाही सतत पैशाची चणचण भासत असेल किंवा घरात संकटे येत असतील तर शुक्रवारी हे उपाय करून पहा. देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तिचा आशीर्वाद मिळतो, तसेच आर्थिक संकटे दूर होतात. शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा केली जाते. याशिवाय देवी लक्ष्मीचे वैभव व्रतही केले जाते. हे व्रत केल्याने आपल्याला अपेक्षित असे फल देखील प्राप्त होते, ज्यामुळे उत्पन्न आणि सौभाग्यात वाढ होते. शुक्रवार हा दिवस शुक्र या ग्रहाशी निगडीत आहे, जो भौतिक सुख, ऐश्वर्य, वैभव, सौंदर्य इत्यादीचा कारक मानला गेला आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मी देवीचा आशीर्वाद, संसारिक इच्छा आणि भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहे. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने वास्तुदोष दूर होतात. जर तुम्हालाही सतत पैशाची चणचण भासत असेल किंवा घरात संकटे येत असतील तर शुक्रवारी हे उपाय करून पहा. देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तिचा आशीर्वाद मिळतो, तसेच आर्थिक संकटे दूर होतात. शुक्रवारी संपत्ती, समृद्धी आणि आनंदासाठी अष्टलक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. तसेच कनकधार स्तोत्राचे पठण करा, तसेच गुलाबाची फुले अर्पण करा. शुक्रवारी करा हे उपाय. नंबर 1, शुक्रवारी स्नान केल्यानंतर ध्यान करा. त्यानंतर देवी लक्ष्मी, कुबेर देव आणि विष्णूची पूजा करा. नैवेद्य म्हणून तांदळाची खीर अर्पण करा. असे केल्याने लक्ष्मी देवीची कृपा राहते, तसेच यामुळे सुख समृद्धी देखील वाढते. नंबर 2, धनाची देवी लक्ष्मी मातेला एकमुखी नारळ फार प्रिय आहे. त्यामुळे शुक्रवारी मंदिरात जाऊन देवी लक्ष्मीला एकमुखी नारळ अर्पण करा. या उपायाचा अवलंब केल्याने आपल्याला इच्छित असे परिणाम मिळतात. नंबर 3, कमळाचे फूल लक्ष्मी देवीला फार आवडते. त्यामुळे त्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करताना कमळाचे फूल अर्पण करा. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा होते. नंबर 4, जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत असेल तर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करावी. यावेळी घरातील सर्व सदस्यांची उपस्थिती असायला पाहिजे. देवी लक्ष्मीकडून सुख आणि समृद्धीची प्रार्थना करा. शास्त्रात सांगितले आहे की देवी लक्ष्मीचा वास ज्या ठिकाणी असतो तेथे पैशाची चणचण भासत नाही. नंबर 5, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्त्रोत आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते.
नंबर 6. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत. गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखण्याची खीर अर्पण करावी. तसे कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. नंबर 7. जर तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल तर तुम्ही लक्ष्मी सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करा. असे केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. नंबर 8. शुक्रवारी देवी लक्ष्मीची आरती करा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देते. त्यामुळे तुम्हीही शुक्रवारी हे नियम अवश्य पाळा आणि देवी लक्ष्मीची पूर्ण नियमाने पूजा करा. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.